चोवीस नंबर चोवीस नंबर चोवीस उत्सव
आणि निहाल मधने हात वरती कर. काळा ब्लॅक टायगर डोंगरातून दगड आणल्यासारखा पोरगा, आकाशातून काळ ढग उतरावा असा पोरगा.
मानसिंग पवार बापू यांचं या या ठिकाणी आगमन झालंय.
शिव छत्रपती पुरस्कार दिला.
महानंदापुरी
कंपनी इथं त्यांचे सर्व मॅनेजर डायरेक्टर उपस्थित आहेत. स्वप्नील काळे साहेब हात वरती करा.
यांचं या ठिकाणी आखाड्यामध्ये आगमन झालंय. त्यांचा हार्दिक स्वागत.
एक कारगारी एक माणसाच्या नाडीवरती बोट ठेवून काम करणारे या जितेंद्र कलसे एक रिक्षा रिक्षा चाळीस
करतो तुमच्या समोर
कुस्ती बघा, कुस्ती.
प्रयत्न बाजूची पळायला लागली, उसाच्या ट्रॅक्टर खाली घालण्यासारखं होईल. पावला वेळा तर खाली समोर हात प्रयत्न भारत मधलेचा काकेचा हात चालवणारा.
अरे टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. अरे तो किती बघा, घरी जाणारी सगळी थांबली ती. पैलवान खरा देशभक्त असतो. रक्तात माझ्या मरणा फुलारा तुझ्या बलिदानाचे रक्त. जात पंथ पक्ष जरुरी उरावा माझ्यात फक्त एक देशभक्त, माझ्यात फक्त एक देशभक्त. आपल्या माय आणि मातीच्या रक्षणासाठी लढणारी पोरं उद्या भारताचं भविष्य आहे. शिवराज राक्षे कब्जा.
केलाय. खिस्सा वडण्याचा प्रयत्न राक्षेचा. तुफानी वडणारे मार्केटला एवढा भाव आहे या पोरांना किंवा पुढची माणसं रकमा ठेवतात, बक्षीस ठेवतात त्यांच्या त्यांच्या शब्दावर. अशी पोरी अशी शिवराज राक्षे हा पुण्याचा पैलवान काळ्या रांगेचा, त्याने लीग गाजवली कुस्ती दंगलची. आणि खालचा जितेंद्र पंचे त्यांनी कुस्ती जोडली खऱ्या हाताने.
वस्तादांनी दिलेली सूचना पाळायचे, वस्तादांनी दिलेली सूचना पाळायचे, कुस्ती करायचे, कुस्ती कला आहे.
असं वरणे गाव गेली चार वर्ष मी येत होतो, पण उत्तर उत्तर भारताच्या मैदान म्हणजे गावाचं मैदान.
बॉल नाही शिवराज,
पंचांची सूचना ऐकायची.
मध्ये घ्या. टाळ्यांचा गजर करा एक जोरात, टाळ्यांचा गजर स्वागत करायचे. हलगेवाले जागेवर बसून गजर करा. अरे रणनाट्य नाचलंय, अंगावर शहारे आले, डोळ्यात जीव आलाय, श्वास सुद्धा बंद झालाय बघणाराचा. तोडीस तोडाय, मोडीस मोडाय, घडा मोडाय. हे गेली झाली. शिवराज कुस्ती करायच्या.
डावा गुडघा खडा करून जाण्याचा प्रयत्न शिवराजचा, आपला भारतचा, आणि तो हल्ला शिवराज धुडकवतोय. परत एका हल्ल्याच्या तयारीमध्ये शिवराज, आणि तो हल्ला भिडकावून तो हल्ला परतवून लावून वरती जाण्याचा प्रयत्न. मोरी गावाची पकड घेतोय भारत, तो हल्ला भिडकवण्याचा प्रयत्न. डावाचा पाऊल चौवेचाळीस दिल्यापासून डावाचा पाऊल
आपल्या माय
एक बजरंगबलीचा कुणी करणार नाही, त्याचा घसा दुखेल सकाळी. बोला बजरंगबली की आवाज पाहिजे, आवाज येत नाही. बोला बजरंगबली की आरोग्य आबापुरी कुस्ती मैदानी वरणे, ही वरणे नगरी राजर्षी शाहूराजाच्या विचाराचा वसाने वारसा घेऊन वाटचाल करणारे गाव. खरोखर वाटतं ते हितनं शिकायचं. परत प्रयत्न होता घिशाला वडण्याचा राक्षेचा आणि समृद्धी जाधव बाबा चित्रपटी चित्रपटसृष्टीतले सिनेस्टार हे नियोजन करत आहेत. परत
कुस्ती केली, कुस्ती केलेल्या वस्तादांनी व्यायाम करू नाही बेटा, हार शहर हार नाही.
हार नहीं, हर से हरना हार है नहीं. खिलाड़ी चुकीची
आणि पंचांचा निर्णय.
कोडी सोड आणि मोडी सोड आणि घरावर आहे करंट विजयी बांगला. अभिनंदन. आमदार शशिकांत शिंदे साहेब शिवराजचं कौतुक करत आहे, कौतुकाची थाप त्याच्या पाठीवर टाकत आहे. यशवंतराव की आगे लाने की, मुझे भी जीना वही आशियाना बनाने की हिम्मत और हौसले कुस्तीच्या मैदान.